रात्री 9/3/2025च्या रात्री साधारण 2 ते 3 या दरम्यानमध्ये काकडवाडी देवस्थान महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी चोरीची घटना घडली आणि त्या घटनेमध्ये देवीच्या अंगावर असणारे संपूर्ण दागिने, मुकुट आणि CCTVचा DVR या सगळ्या गोष्टी चोरांनी या ठिकाणी लंपास केलेला आहे. तरी मी शासनाला व प्रशासनाला एक विनंती करतो का या चोरीचा लवकरात लवकर शोध घेऊन या मंदिराला न्याय द्यावा अशी मी विनंती करतो.
तो मुकुट किती तोळ्याचा होता किंवा चांदी किती होती?
साधारण 51 तोळ्याचा मुकुट आहे, जवळजवळ 2-2.5 किलोची चांदी आहे. हे सगळा मुद्देमाल या ठिकाणी लंपास झालेला आहे आणि तो जो मुद्देमाल होता तो काही भाविक भक्तांनी या ठिकाणी दान स्वरूपात दान केलेला होता, गुप्तदान केलेला होता आणि तो अशा प्रकारे या ठिकाणी देवीच्या अंगावर कायमस्वरूपी चढवलेलं होतं, पण तो रात्रीच्या सुमारास गेलेला आहे. तरी या ठिकाणी पोलीस प्रशासन सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहे. तरी आता या पुढे शोधमोहीम सुरू झालेली आहे. तरी लवकरात लवकर शोध घेऊन त्या चोरट्यांचा तपास करावा अशी मी विनंती करतो.